The Daily Update News. यवतमाळ जिल्ह्यातील चिंचोली गाव विकासापासून वंचित, पारधी समाजाच्या बावन्न घरांना मूलभूत सुविधांचा अभाव. आर्णी तालुक्यातील चिंचोली गावातील पारधी समाजाच्या बावन्न घरांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळालेल्या नाहीयेत. मूलभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य सेवा यांचा या गावात पूर्णतः अभाव आहे. शासनाच्या कोणत्याही योजनांचा लाभ या समाजाला मिळत नाही. त्यामुळे येथील नागरिकांना जगण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडून या गावाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालंय. गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांनी वेळोवेळी शासनाचं लक्ष या गावच्या परिस्थितीकडे वेधलंय. त्यांनी स्वतः गावाला भेट देऊन स्थानिक लोकांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यानंतर प्रशासन स्तरावर सतत पाठपुरावा करत आहेत. आमदार राजू तोडसाम यांचे आश्वासन. याच संदर्भात गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांनी केळापूर मतदारसंघाचे आमदार राजू तोडसाम यांची नुकतीच यवतमाळ सर्किट हाऊस इथं बैठक झाली. या बैठकीत आमदार राजू तोडसाम यांनी पारधी समाजाच्या बावन्न घरांना शासनाच्या विविध योजना तातडीनं लागू करण्याचं आश्वासन दिलंय. तसेच लवकरच या संदर्भात एक अधिकृत बैठक आयोजित करून आवश्यक पावलं उचलली जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी सय्यद मतीन.
जय गुरुदेव. आर्णी तालुक्यातील बावन्न कुटुंब पारधी समाजाचे वास्तव्य करत आहे चिंचोली गावामध्ये. स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षे होऊनही ते आजवरी त्या गावामध्ये शासनाच्या कोणत्याच मूलभूत सुविधा पोहोचल्या नाही. त्या गावामध्ये अक्षरशः पाणी प्यायला नाही आहे. तीन ते चार किलोमीटरमधून त्यांना पाणी आणावं लागत आहे. वीजची लाईन नाही, अंधारात त्यांच्या लेकराचे अभ्यास करावा लागत आहे व आरोग्याच्या कोणत्या सुविधा नाही. तिथला कोणता पारधी समाज महिला राहो का कोणी राहो, बिमार पडल्यावर त्यांना खांद्यावर उचलून घ्या लागत जावं लागत आहे. अशी दुःखद गोष्ट आहे. यासाठी सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पारधी समाजाची मान उंचवण्याकरता सात सतत पाठपुरावा चालू आहे. निवेदन देऊनही प- प्रशासनाने यात कोणतंच काही केलं नाही. यासाठी विद्यमान राजूभाऊ तोडसाम आज आम्ही विश्राम भवन इथे त्यांना भेट दिली आहे. त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले आहे, लगेच पाणी लाईन आणि यांच्यासाठी घरकुलसाठी मी प्रयत्न करणार असे आश्वासन दिले आहे. या आश्वासनाची पूर्तता नाही झाली तर संपूर्ण पारधी बामण कुटुंब घेऊन आंदोलन शिवाय आम्हाला पर्याय राहणार. काहून का या पारधी समाजाचा विकास कोसो दूर आहे. फक्त लाखो रुपये पुसद विभागाला प- प्रकल्प विभागाला निधी येतो, परंतु या पारधी समाजावर जात नाही, हे माझे आरोप आहे. त्यामुळे पारधी समाजाचं भविष्य चांगलं उज्ज्वल व्हावासाठी माझा लढा सुरूच राहणार. आणि लगेचच यांना हक्काचं पाणी मिळालं नाही, लाईन नाही मिळाली आणि त्यांच्या लेकराला चांगलं शिक्षण मिळालं मिळालं नाही तर आरपार लढाई लढायला आम्ही तयार आहोत. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.